स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या ममदापूर ग्रामपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्त्यांची झालेली दुरावस्था यामुळे येथील तरुण वर्ग संताप व्यक्त करत असून तरुण हे रस्त्यावर उतरलेत. नेरळ विकास प्राधिकरण हे विभाग केवळ कागदावरच असून प्रत्यक्षात आमच्या गावाकडे पाहिल्यास हे विभाग काय काम करते असा प्रश्न देखील उपस्थित करतायत. सध्या ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत मोठमोठाली गृहप्रकल्प उभी राहिली असली तरी येथील नागरिकांना मूलभूत सुविधाच उपलब्ध नाहीत. त्यातच पाणी आणि रस्त्याची बिकट समस्या बनल्यानं तरुण आक्रमक झालेत. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत नेरळ, कोल्हारे आणि ममदापूर ग्रामपंचायतीचा समावेश आहे. ममदापूर येथील नेरळ ममदापूर मुख्य रस्ता खड्डेमय झालाय. ठराविक सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा भाग सोडला तर रस्त्याची अवस्था पाहता वाहन चालकांसह नागरिकांना खड्ड्यांसह धुळीचा मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याच्या सोबत अंतर्गत रस्त्याची देखील परिस्थिती सारखीच असून येथील आदिवासी वाड्यापाड्यावर जाणाऱ्या नागरिकांना मोठा मनस्ताप भोगावा लागतोय. आजारी गरोदर महिलेला रुग्णालयात न्यायचं झालं तर ते कसं न्यायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. गावाला पाणी टंचाईची झळ सोसावी लागत असताना मूलभूत सुविधा देखील प्रशासन सोडवू शकत नसल्यानं नागरिक नाराज आहेत. येथील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कराळे आणि महेश शिंगे यांनी संबंधित अधिकारी वर्गाला रस्ता लवकरात लवकर तयार करण्यासाठी लेखी निवेदन देखील दिलंय. प्राधिकरणाकडून लवकरात लवकर या रस्त्यांची कामं करावीत, अन्यथा ग्रामस्थांकडून आंदोलन केलं जाईल असं सांगण्यात आलंय. नेरळ आणि कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात गृहप्रकल्पांची कामं सुरू आहेत. या गृहप्रकल्पांच्या कामांच्या परवानगीपोटी बांधकाम व्यावसायिकांकडून मोठ्या प्रमाणात कर स्वरूपात प्राधिकरणात लाखोंचा निधी जमा होतोय. असं असताना प्राधिकरण आमच्या गावावर अन्याय करत असल्याचा आरोप यावेळी तरुणांनी केलाय.
Maharashtra News twenty फोरचे पहिले आभार, तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. गेले किती वर्ष आले ममदापूरच्या रस्त्याची दुरावस्था आहे, त्यामुळे इथे पालिका सत्र लक्ष देत नाही. आम्ही त्यांना वारंवार तोंडी तक्रारी केली. मी स्वतः जगताप साहेब व खिलारी साहेबांना फोनही केला व त्यांना तिकडे भेटी घेतली, त्यांच्याकडे तक्रारी अर्जही केला मी. हे बघा, सतरा तारखेला त्यांच्याकडे तक्रार अर्ज केला, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आठ दिवसात रस्त्याचं काम चालू करतो. अद्यापही रस्त्याचं काम चालू झाले नाही. म्हणून माझी विनंती आहे त्यांना की हा रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू व्हावे व ममदापूरच्या नागरिकांना तशी जीवाची खेळत आहे ना प्राधिकरण क्षेत्र. त्यामुळे माझी विनंती त्यांना रस्त्याचं काम तात्काळ चालू करावे, कारण की आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या ममदापूरच्या नागरिकांना खूप धोका आहे आणि त्यात आमच्या रिक्षा चालकांनाही खूप त्रास होतो. त्यामुळे आमची प्राधिकरण क्षेत्राला विनंती आहे का लवकरात लवकर रस्त्याचे काम चालू करावे ही विनंती करतो. क्षेत्राला माझा डायरेक्ट इशारा आहे, जर या रस्त्याचे काम लवकरात लवकर चालू नाही झाले तर तुमच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन लवकरात लवकर करू.
आमच्या आदिवासी लोकांना या खरड्यामुळं त्रास होतोय. आमचा लवकरच्या लवकर रस्ता व्हावा.
नेरळ ममदापूर या मुख्य रस्त्यावरील तुलसी कार्यालय ते गावापर्यंतच्या उर्वरित राहिलेल्या रस्त्याच्या कामापैकी पहिल्या टप्प्याच्या कामांची वर्क ऑर्डर ही जिल्हा नियोजनातून मंजूर आहे, तर दुसऱ्या टप्प्याच्या मंजुरी कामांसाठी प्राधिकरणाअंतर्गत काम सुरू आहे. त्या कामाला मंजुरी आणि वर्क ऑर्डर निघाल्यानंतर दोन्ही वर्क ऑर्डरनुसार या रस्त्याचं काम सुरू करण्यात येईल म्हणून नेरळ विकास प्राधिकरण विभागाचे इंजिनियर सतीश जगताप सांगतात. परंतु हे काम होणार कधी? गेले अनेक वर्ष असंच आश्वासन दिलं जातंय, परंतु प्रत्यक्षात अधिकारी वर्गाचं याकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे आता तरी या रस्त्याच्या कामाला प्रशासकीय अधिकाऱ्यांना मुहूर्त सापडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.